नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir Rajmudra इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ माहितीवर आधारित आहे, जगाचा पोशिंदा म्हणजे माझा शेतकरी. मित्रांनो, भारताचं क्षेत्रफळ जर आपण पाहिलं तर बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर आहे. जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी दोन पॉईंट बेचाळीस टक्के क्षेत्रफळ हे भारताच्या वाट्याला येतं. यामध्ये जर आपण पाहिलं क्षेत्रफळानुसार जगामध्ये आपला सातवा क्रमांक लागतो. जी काही भारतातील शेती आहे मित्रांनो, ह्या शेतीची वर्गवारी आपण करत असतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे, आपल्याला माहिती आहे. भारताची जी काही अर्थव्यवस्था बऱ्याच अंशी कृषीवर आधारित आहे असं म्हणतो आपण. यामध्ये जी काही भारतातील जी काही शेतकरी आहेत मित्रांनो, या शेतकऱ्यांचा आपण त्यांच्याकडे किती शेती आहे, किती प्रमाणामध्ये किती हेक्टर शेती आहे त्यानुसार आपण शेतकऱ्यांचं वर्गीकरण करतो. यामध्ये आपण शेतकऱ्यांचं जे काही वर्गीकरण आहे आपल्या भारतातील शेतकऱ्यांचं आपण पाच प्रकारे वर्गीकरण करतो. हे पाच प्रकार म्हणजे यामध्ये मोठा शेतकरी असेल, यामध्ये मध्यम शेतकरी असेल, अर्धमध्यम शेतकरी असेल, लहान शेतकरी असेल किंवा सीमांत शेतकरी असेल. मग ह्या पाच गटामध्ये त्या शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, त्या जमिनीच्या वर्गवारीनुसार त्याच्याकडे असणारी जमीन याच्यानुसार ते शेतकरी त्या वर्गीकरणामध्ये समाविष्ट होतात. हे जे काही प्रश्न आहेत मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये हे येतातच. यामध्ये तुम्हाला सांगत असताना आपण पाहतो सुरुवातीला सीमांत शेतकरी. सीमांत शेतकरी म्हणजे आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांची संख्या जर कुठली असेल तर सीमांत शेतकरी. सदुसष्ट पॉईंट एक टक्के हे सीमांत प्रकारचे शेतकरी आपल्या भारतात आहेत. ज्यांच्याकडे झिरो पॉईंट पन्नास ते एक हेक्टर जमीन आहे त्यांना आपण सीमांत शेतकरी असं म्हणतो. त्यानंतर लहान शेतकरी आहे. लहान शेतकऱ्यांकडे जर एक ते दोन हेक्टर ज्याच्याकडे जमीन आहे तो लहान शेतकरी या वर्गीकरणामध्ये येतो. त्यानंतर अर्धमध्यम शेतकरी आहे. अर्धमध्यम शेतकऱ्यांकडे जर दोन ते चार हेक्टर जमीन असेल तर तो अर्धमध्यम शेतकरी असं गणला जातो. आणि मध्यम जमीन, मध्यम शेतकरी म्हणजे ज्यांच्याकडे चार ते दहा हेक्टर जमीन आहे तो मध्यम शेतकरी म्हणून आपण गणतो. आणि ज्यांच्याकडे दहा हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे म्हणजे अत्यंत कमी प्रमाण आहे ते मोठे शेतकरी, म्हणजे मोठ्या शेतकऱ्यांचं आपल्याकडे खूप कमी प्रमाण म्हणजे झिरो पॉईंट सात टक्के, झिरो पॉईंट सेवन पर्सेंट एवढे शेतकरी आपल्याकडे मोठे आहेत. मित्रांनो पहा, म्हणजे सीमांत शेतकऱ्यांची संख्या सदुसष्ट पॉईंट एक टक्के आहे तर मोठ्या शेतकऱ्यांची संख्या आमच्याकडे झिरो पॉईंट सात टक्के आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी मित्रांनो तुम्ही डायरेक्टली यूट्यूबवरती असाल, यूट्यूबवर ही रील्स पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांना सांगा. आपण असे नवनवीन व्हिडिओ रोज आपण घेऊन येणार आहोत तुमच्या.